श्री स्वामी समर्थ. श्रद्धा ठेवा, संकट आपोआप दूर होते. एक भक्त संकटात असताना स्वामींनी म्हणाले, मी आहे, भय कशाचे ना. भाग दोन. अहंकार सोडा. ज्ञान असूनही गर्व करणाऱ्यास स्वामींनी नम्रतेचे महत्त्व शिकवले. भाग तीन. सेवा हाच खरा धर्म. गरिबाची सेवा केल्याने ईश्वर प्राप्ती होते, असा उपदेश स्वामींनी दिला. भाग चार. संयम ठेवा. रागावर नियंत्रण ठेवल्यास जीवन सुखकर होते. भाग पाच. कर्म करा, फलाची चिंता करू नका. योग्य कर्म केल्यास फळ नक्की मिळते. भाग सहा. सत्याचा मार्गा मार्ग सोडू नका. सत्याची वाट कठीण असते, तरी तीच मुक्तीकडे नेते. भाग सात. गुरुवर पूर्ण विश्वास ठेवा. गुरुकृपेचे कृपेने अशक्यही शक्य होते. भाग आठ. लोभ टाळा. लोभ माणसाचा विनाश करतो, संयमानं जीवन ठेवतो. भाग नऊ. धैर्य ठेवा. काळ बदलतो, पण धैर्यावर कधी राहत नाही. भाग दहा. नामस्मरण करा. स्वामीच्या नामात आप अपार शक्ती आहे. भाग अकरा. दया करा. दयाळूपणाने देव प्रसन्न होते. भाग बारा. ईर्ष्या सोडा. इतरांच्या प्रगतीने आनंद मानवा. भाग तेरा. नम्रता ठेवा. नम्र व्यक्ती सर्वांच्या हृदयात स्थान मिळवतो. भाग चौदा. मन शुद्ध ठेवा. शुद्ध मनातच देव वास करतो. भाग पंधरा. कृतज्ञ राहा. जे मिळेल त्याबद्दल आभार मानले ऐश्वर्य आहे. भाग सोळा. संयमी जीवन जगा.
अतिशय कोणत्याही गोष्टीने नुकसान करते. भाग सतरा. विश्वास ठेवा स्वतःवर. स्वतःवर विश्वास यशाचे पहिले उपाय आहे. भाग अठरा. दुःखातही स्मरण ठेवा. दुःख हेही ईश ईश्वराचे परीक्षा आहे. भाग एकोणीस. सत्याग्रह करा. सत्याग्रहाचे विचार शुद्ध ठे होते. भाग वीस. मनाचे महत्त्व. कधी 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 मनाच सर्वत्र उत्तर असते. भाग एकवीस. क्षमा करा. क्षमेमध्ये खरी शक्ती आहे. भाग बावीस. काळाची किंमत ओळखा. वेळ वाया घालवू नका. भाग तेवीस. आत्मचिंतन करा. स्वतःकडे पाहिल्यास सुधारणा होते. भाग चोवीस. भक्तीने जीवन सुंदर होते. भक्तीमुळे मन शांत राहते. भाग पंचवीस. मी सदैव तुमच्या सोबत आहे. स्वामी हा शेवटचा उपाय आहे. श्री स्वामी समर्थ.